हा तिकडे गल्लीत पालो ह्याने पकडून आणला.
पहिला.
किती आहेत बघ ते लाईनीत एका तरी दोन
व्हेरी गुड. अरे दोन लागलेत. अरे ते बघ, दाखव, जवळ दाखव. दोन दोन लागलेत आहे त्या ह्याच्यात.
तिथं पण खोलला देऊन आपण.
काय लागलंय रे? एवढे मासे मिळालेत. बोयरट हा मासा आहे हा. नमस्कार मंडळी, माझं नाव आकाश आणि पुन्हा एकदा तुमचं सहर्ष सहर्ष स्वागत करतो आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Jalla mi chipluncha. मित्रांनो, कोकण म्हटलं की कोकणामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि आवडीचं गोष्ट माझी ती म्हणजे फिशिंग. तर आज आपण फिशिंगचा एक वेगळा प्रकार बघण्यासाठी आपल्या चिपळूणमधल्याच गोवळकोट या ठिकाणी आलो आहे. तर फिशिंगचा हा प्रकार आहे तो म्हणजे बाटलीने मासे पकडणे. तर हा फिशिंगचा प्रकार आहे ना, तो आपल्याला दाखवणार आहेत माझ्या मागे बघा पियुष आणि मितेश आहेत, हे गोवळकोटचेच आहेत. ते आपल्याला हा जो प्रकार आहे ना तो दाखवणार आहेत. सोबत आपल्या रितेश पण आहे. तर व्हिडिओ खूप एक्साइटिंग आणि इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर नक्की लाईक करा.
मित्रांनो, मला ना एक छंद आहे तो म्हणजे गायनाचा आणि दुसरा म्हणजे मासे पकडण्याचा. लहानपणापासून ना माझ्या घराच्या जवळच्या नदीमध्ये मी वेगवेगळ्या प्रकारची मासेमारी बघत आलोय, पण कधी बाटलीने मासे पकडलेच नव्हते. गोळकोटमधल्याच एका व्यक्तीने मला कामावरून येता येता सांगितले की गोळकोटच्या धक्क्यावर जा, तिथे मुलं बाटलीने मासे पकडतात. आजवर फक्त मी व्हिडिओमध्येच हा प्रकार पाहिला होता आणि मला प्रत्यक्षात अनुभवायचाच होता. मग काय, काढली बाईक आणि निघालो थेट गोवळकोट धक्क्यावरती. मित्रांनो, गोवळकोट धक्का हे चिपळूणमधलं एक बंदर म्हणजेच पोर्ट आहे, जिथे वाळू काढण्याच्या बोटी लावल्या जातात. धक्क्यावर गेलो तर काही मुले गळ्याने मासे पकडत होती आणि तिथूनच आम्ही पुढे गेल्यावर दिसलं की किनाऱ्यावरती उभे असलेल्या बोटींमध्ये काही मुले बाटलीने मासे पकडतायत. मग काय, तिथेच गेलो आणि मासे पकडण्याचा प्रयत्न केला. इथे भेट झाली आमची पियुष आणि मितेश सोबत. पियुषने सांगितलं की मी आणलेल्या बाटलीने मासे मिळत नाहीत, कारण रंगीत बाटलीमध्ये मासे शिरत नाहीत.
तर मित्रांनो, आता या दादाकडून माहिती मिळाली काय की बाटली ही ट्रान्सपरंटच पाहिजे. मी आता आणली होती कोणती बघा, ही ग्रीन कलरची आणली होती, पण ती चालत नाही म्हणतो. ट्रान्सपरंट बाटली पाहिजे. एक त्याच्यामध्ये वेटसाठी दगड टाकायचा आणि थोडंसं पीठ. हे बघा, गव्हाचं पीठ चालतं ना? पीठ असं तांदळाचं पण चालतील ना?
नाही, गावात.
फक्त गव्हाचं. गव्हाचं पीठ टाकायचं. दगड आहे का तिथे वेटसाठी?
तो खाली आहे.
तिकडे खालती
आहे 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 आहे, ते आहे.
सारखी सारखी ते दिवाळी तुला वाटतं.
बस ना एवढं दगड.
त्याच्यावर गप बसला होता लागत होती त्यामुळे. हो, लागला त्याला,
इझी टाकायचं असतं. बघितलं, शिकलो की ना मी, टाकायचं तरी शिकलोय.
लागला.
केवढा काय बसून दाखव त्याला.
लागले काय? हा एकच प्रकारचा मासा लागतोय काय?
हा,
काय दुसरा मासाच नाही?
ह्या बाटलीला हात लागतो.
त्यांना पण लागला.
चालेल. याला.
ते आत्ता झालेत काय?
हा.
मित्रांनो, हे ठिकाण आहे गोवळकोट. गोवळकोट खाडी आहे ना ही?
हम्म.
बरोबर. तिकडे ट्राय केलं आम्ही, पण तिकडे लागले नाहीत. तिकडे पुढे. हां,
नाही लागतात, लागायला लागले की लागतात.
अच्छा.
मेला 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 मेला.
कळलं.
चांगला मेला चांगला चांगला.
हा बघा आला मासा.
मोठा आहे.
पिशवी इकडं.
तू सगळ्यात जास्त काढतोयस रे मागापासून. लकी आहे.
तो
मी ते जास्त पुढे टाकतोस म्हणून वाटतं तुला लागतायत मासे.
नाही दिसत.
हे बघा मित्रांनो, पीठ फक्त टाकलेलं आहे, काहीच नाही बाकी. म्हणजे एक पिशवी ऑलरेडी भरले तुमची.
वेगळा मासा.
वेगळा आहे.
पालू पालू आहे.
अच्छा, ह्याच्यात पालू आहेत, पण पालू तर ह्याच्यात लागत नाहीत म्हणतोस ना गळावरती?
नाही, गलावर ते तिकडे लागले जात नाही.
कुठे?
तिकडे आतमध्ये.
त्या बाजूला.
मोठा आहे हा.
तिकडे ठेवून नाही तर तू जाशील त्यासोबत.
<laughs> तुझ्या वजनाचेच मासे आहेत.
माझा काका बरा पोर झाला. मला दुपारी वर मस्त एकट्याला.
एकटाच होतोस तेव्हा?
हाय बा माझ्या यात पण काहीतरी.
आहे आहे आहे, छोटा तर छोटा पण आहे ना. <laughs> तरी भरपूर पकडलेस.
मला काम चाललं.
हा,
कुणाकडं?
ते जाऊया.
नाही जातच नाही माझं जास्त लांब.
नुसता आता दोघं जाणार.
कुठं?
आम्ही पेवत जाणार आता.
अरे.
आम्ही नदीत नाहणार आहोत.
आणि नदीत
ना साईडला कोपऱ्याला
नाही एवढा नाही इकडं कोपऱ्याला, कोपऱ्याला कमी असेल 2-3 फूट असेल.
किती असेल मग?
ह्या कोपऱ्याला कमी असतो पाणी, इकडं मधी
2-3
कडेला कमी असतो, मध्ये जास्त असतो.
असा पडतो ना, असा पडतो ना दरी टाईप.
बरोबर परफेक्ट पडतो. शिकणार शिकणार, टाइम दे थोडासा फक्त.
शिकल्याशिवाय कुठली गोष्ट नाही.
आहे ना, आले परत वाटतं.
त्याला नाही आला उतरू याला खालती जा.
यायला पण सगळं सांगत नाही.
ए बाबू टाटा कर.
काय ना गेला काय
काय तर माझ्या ह्याच्यात,
आले तर
दोघांना पण लागलं.
माझ्या ह्याच्यात हाय पोदरीच्या,
माझ्या ह्याच्यात नसेल.
आहे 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 आहे, दोघांमध्ये पण आहे.
माझ्या ह्याच्यात आहे आहे माझ्या ह्याच्यात नाही, त्याच्या ह्याच्यात नाही.
नाही
अरे माझ्या ह्याच्यात आहे, मला माहिती आहे ना.
नाही तुझ्यात?
हो असू दे, एवढे कधीतरी लागला.
हा बघ लागला शेवटी, किती वेळ झाला,
पिशवी फाटली.
तेव्हा ते जवळ जवळ यायला लागली बोयरा टाक तिकडं ती कशाला माराय.
मी टाकू तिथं
लागला शेवटी बऱ्याच वेळानंतर.
काय नाही करून लागला.
काय काय
लूस सोडलास, लूस सोडलास, लूस सोडलास, सांगते लूस सोडलास, पाका हातातून सुटला तुझ्या.
आयला
थोडं सुटलं तरी पण गेले नाही.
चान्स भेटू ना त्यांना लगेच पलटी माराया.
मला गंडवायला लागले, त्यामुळे आता
बाटली उलटी झाली ना लगेच पडतात ती बाहेर. नाही असं सहजासहजी तुझ्या बाटलीन पडतात ती,
म्हणजे त्यांना स्वतःला पडत नाहीत बाहेर.
स्वतःला पडता येत नाही. एकदा अडकली ना की बाहेर नाही पडत. इकडनं काढशील, फुल कॉन्फिडन्स आहे तुला. वाट बघ,
गॅरंटी आहे. लागला लागला लागला
लागला तुला, त्याला लागला आहे
आहे.
तिकडे. अरे ते किती आहेत बघ ते लाईनीत, ते लागणारच तुला एका तरी.
व्हेरी गुड. अरे अरे दोन लागलेत.
दोन आहे.
अरे ते बघ, दाखव जवळ दाखव.
केलाय तुम्ही.
दोन दोन लागलेत आहे त्या ह्याच्यात. एक नंबर.
<laughs> बघ ते ना, एवढ्या वेळात डायरेक्ट दोन भेटले.
असू दे, तू आता बोलू नकोस, तू गप्प बस जरा.
बघ रे.
पालू आहे ते, त्याला पालू शिरतात तरीच बोललो शिरत का नाही मासा, तरी बोललो मासा का नाही येत.
अरे पालू आहे. हा बघ, पालू मासा आहे, पहिला मासा.
ओ हो हो, दादाचा पहिला मासा
तर बोयरा खा बसून बसून खातात.
की एक तासाने भेटलेला आहे.
नाही, हाय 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 नाही, हाय हाय आहे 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 नाही.
आहे आहे आहे.
नाही गेला.
अरे होता, दिसला, पांढरा दिसला इथं.
तिच्या माय चमकताना दिसला मला पण.
हा
ह्यालाच काय तो लागतोय तो विषय.
अजून पाटा मोड.
मितेश, आम्हाला पण काहीतरी मदत कर, आम्हाला पण लागू दे.
हाय.
पहिला एकच मासा लागेल ना?
हा.
हे घे, पकड पकड पकड.
टाक डायरेक्ट पिशवीत टाक.
हा, दोन्ही टाकलेलेस.
दोन्ही टाकल्या होत्या. हिला बोलली की तिला.
मी तिकडे होतो गलीवर.
हा तिकडे गल्लीत पालू ह्यांनी पकडून आणला वाटते. आणि तो बारका होता अजून एक, तो गेला तिकडे आमच्यासोबत आलाय तो घरी. त्या कडेलाच मासा असतो इथं पाणी कडेला.
बघ,
तू टाक तिकडनं.
जोडते काय?
तीन आहे.
होयला ना तो. तीन आहे, डायरेक्ट तीन गेले.
अरे तीन तीन. अरे हे बघ, आता तीन तीन याचं काय खरं नाही. इथं आम्हाला एक लागत नाही आणि ह्याला तीन तीन लागताय.
तिकडून टाक तू पण पाका त्याच्या इथून पकडा वाढायचा असेल.
धर.
नित्या, तू ते हा
टाकून देतो, टाकून देतो, तू वड.
हा पाका टाकून देस त्याचा,
तुझं गेम करतोय आमच्यावर.
हा काढ.
पाका त्याचा टाकून देस.
पाका टाकून देतो तुला लांब आणि तू वड.
हा हा, टाकून दे मला. काय म्हणायचं तुला, एक नाही तर दुसरा मासा. हा टाक.
शा
हा बघ रे, पालू लागलाय.
अरे माझी बाटली वर पण नाही आली, बुडाली खालची.
दादाजी स्माईल.
माझं
तिथनं दिसत नाही.
इकडून बघ, लागला त्याला फक्त लागतं.
तिथं पण कॉल लागतोय बरं तिथं.
काय लागलाय रे? बरं.
चल गुरु पीठ आहे तुझ्याकडे अजून?
आहे ते.
संपवतो आणि चल गप घरात.
हे सगळं आपल्या इथं कशाला टाकतोस, तिकडे दे.
हा मी तो एकटा ते नंतर काढून देऊ ना आपण. टाकतो पहिला.
मित्रांनो, तुम्हीच सांगा, मासे पकडताना निसर्गाचे हे सुंदर दृश्य, नदीकिनारची ही शांतता आणि हा नैसर्गिक सुखद अनुभव कोकणाशिवाय कुठे दुसरीकडे अनुभवायला मिळेल का? म्हणूनच मी सांगतो, तुम्ही कुठेही राहत असाल तरी एकदा ना एकदा आमच्या कोकणाला नक्की भेट द्या. असो, आम्ही तासभर मासे भरपूर पकडले आणि पियुष आणि मितेशने याआधीच एक पिशवी मासे गळाने देखील पकडले होते. आणि बघा कोकणातल्या माणसाचं कसं मन मोठं असतं. त्या मुलांनी मी मासे कमी पकडले होते म्हणून त्यांच्यातले बरेचसे मासे मला असेच देऊन टाकले. यालाच म्हणतात कोकणी माणूस.
हे बघा मित्रांनो,
ती पाक काढ, पाक काढ.
एवढे मासे मिळालेत, एवढे मासे मिळालेत आणि दिवसभर मेहनत करून मिळालेले आहेत. पियुष आणि मितेश यांच्या मेहनतीचे हे मासे आहेत. आणि कालचिडू आणि ह्याच्यामध्ये फरक काय रे?
कालचोडू वेगळा असतो.
पालूमध्ये हे
कालचोडू दिसायला असा वेगळा असतो आणि पालू वेगळा.
काळा असतो काय?
नाही, कालचोडू असा हे असतो,
मग
चप्पट असते
चप्पट असतो आणि
हा
आणि टिपके असतात
हा
बघा मित्रांनो, हा बोयट ना की काय,
त्याच्यावर.
बोयराट.
बोयराट, बोयराट हा मासा आहे हा. आणि आपला हा नॉर्मल चिलापी पालू, तिलापिया इंग्लिशमध्ये याला म्हणतात हा मासा. तर एवढे मेहनतीने एवढे मासे मिळालेत.
चालत जायचं.
तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि पियुष आणि मितेश यांच्या या मेहनतीला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.